श्री विठ्ठल. आज आपला सासवडचा सुट्टीचा दिवस आणि आमच्या आंघोळी चालू आहेत पोरांच्या कशा. आई ह्यो काय झाला? अरे खाली आहे दीपक महाराज. रामकृष्ण हरी. आणि अशा प्रकारे आता आमच्या आंघोळी झालेल्या आहेत. काका काय आहे? दिंडीचे मालक तुम्ही हा?
वारीमध्ये मालक बनून चालत नाही, महाराज बनून चालत नाही, सेवा करावी लागतं.
वा.
सेवा केली तरच दिंडी चालते आणि तीच खरी भक्ती आहे.
खरं आहे. बघा आपली गंधाची पेटी कशी असते, त्याच्यात गंध, आबीर, बुक्का, गंधगोळी हे सर्व सामान अशा एका पेटीत येत असतं. ती पेटी पॅक करून दाखवा महाराज, म्हणजे अशी थोडी लावून दाखवा. ही अशी पेटी असते, या पेटीमध्ये सर्व आपली सामुग्री, गंधाची सामुग्री येते पूर्णपणे. आमचे वारकरी बघा कसे गंध उघडतात. आता गंध उघडून नित्यनियमाची पूजा त्यांची चालू आहे. नित्यनियमाची पूजा आता ते लावतील, त्याला म्हणतात ऊर्ध्व पुंड्रभाळ. आणि अशा प्रकारे आमचा दीपक महाराजांचं गंध लावून झालेली आहे. आणि आपला काळा बुक्का आता राहिला तो चंदन का माऊली? चंदन कुठे आहे? दाखव चंदन. चंदन चंदन लावायचं राहिलेलं आहे. तर चंदन लावून त्यांची ऊर्ध्व पुनर्भाळ पूर्ण होईल. वा, खूप छान. अतिप्रिय आवडे तुळसी बुका, तैसीच प्रीती करी भोळ्या भाविका, नामापद पंकज पादुका शिरी मस्तकी वंदितसे. वारकऱ्यांनी हा ऊर्ध्व पुनर्भाळ लावलाच पाहिजे. हा आपल्या वारकऱ्यांचा काय आहे, नियम आहे. तरी आपण वारकऱ्यांची पेटी तर पाहिली, तुम्हाला मी अख्खी पेटी दाखवली, याच्यात कसं गंध वगैरे सर्व असतं. तरी अशा प्रकारे आपले वारकरी गंध लावत असतात. श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल. तर सगळी रेडी झालेले आहेत. आमचे वारकरी अजून रेडी होतात. आळशी आहेत वारकरी आमचे. कधीपासून सांगितलंय 9चा कीर्तन आहे, 9चा कीर्तन आहे. किती वाजले महाराज? कॅमेरामॅन, वाजले किती?
9:38.
9:38 झाले. काय अजून तयार होतात. असू द्या. तर आजचा प्रतिपाद्य विषय असा आहे का आज आहे माझ्या निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा. निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा तुम्ही म्हणणार इथं कसं पंढरपूरच्या वारीला? हो, इकडंच असतो. फक्त हा समाधी सोहळा त्र्यंबकेश्वरला भरत नाही. त्याचं कारण काय? कारण हा का सर्व वारकरी आपण पंढरपूरला असल्यामुळं निवृत्तीनाथांचा समाधी सोहळा तिकडं भरला जात नाही. त्याच्यामुळं पौष वारीला आपण त्र्यंबकेश्वरला जातो. त्यावेळेस आपण त्र्यंबकेश्वरला वारीला जात असतो. पण खरी वारी ती नाही, खरी वारी ही त्र्यंबकेश्वरची आजच्या दिवसाची. आज माझ्या निवृत्तीदादांचा समाधी सोहळा आहे आणि त्या समाधी सोहळ्यानिमित्त आज आमचे ज्ञानराज महाराज म्हात्रे, म्हणजे जोग महाराज शिक्षण संस्थेचे कीर्तनकार, त्यांचं आज कीर्तन होईल सुश्राव्य असं.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले.
ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले.
उद्धारावया आले दीन जना. वेद वेद दादाला बोलू, दादाला बोलू. ब्रह्मादिकांची भावंड निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई हे कशासाठी आले? त्यांचं कार्य काय? त्या कार्याची मीमांसा नामदेव महाराज आजच्या अभंगातून करतात. विठ्ठल. हार मिरविती गळा.
गळारे.
पुढे बोला. टाळ मृदुंग घाई पुष्पवर्षाव अनुपम्य सुख सोहळा.
श्री विठ्ठल. आजची कीर्तनाची सेवा संपुष्टात आली आणि लगेच त्वरित आम्ही सगळी वारकरी मंडळी आपली जेवायला बसली, म्हणजे दुपारचं पारणं सोडायला. आणि आमचे बाबा आम्हाला भेट द्यायला आले. बाबांची भेळ खाऊन खाऊन आम्ही मोठे झालो नवी मुंबईला. वा. आता मस्त सगळे उपास सोडायला सगळे बसलेले आहेत द्वादशीचं पारणं सोडायला आणि आमची मंडळी वाढतात बघा. नमस्कार. बाहेर पाऊस पडतोय, पावास लोक जेवायला बसले बघा पावसात. एकीकडे पाऊस, एकीकडे जेवण, काय कॉम्बिनेशन आहे बस. आणि अशा प्रकारे बाहेर पाऊस पडत आहे आणि सगळी पळापळ. काही मंडळी निष्ठेने बसलेली आहेत का जेवणावरून उठायचं नाही. हे बाजू रे पांडू. हे बघा, ही मंडळी निष्ठेने बसली आहेत का उठायचं नाही. काही सगळी बाकी सगळी पळून गेली. श्री विठ्ठल, श्री विठ्ठल. आपले सानपाडा गावचे साईनाथ मडवी, ते आपले वारकऱ्यांना ड्रॅगन फ्रूट त्यांचे किती बघा सेवा करतात. साईनाथ दादा, बाबा काय काय आणता तुम्ही?
ड्रॅगन फ्रूट आहेत, आंबे आहेत, खजूर आहेत, हे
वा.
आणखीन काय काय?
परत भाकरी आहेत.
वा वा वा.
आणि स्वीट लाडू आहेत.
खूप सेवा करता हो वारकऱ्यांची, खूप सेवा करता. यांचा यूट्यूब चॅनल आहे, ब्लॉगर. काय नाव तुमच्या चॅनलचं सांगा एकदा.
दिनेश पाटीलच.
दिनेश पाटीलच ना? बरोबर, ठीक.
कपड्यांना चांगला निघू दे, दुधासारखा पांढरा निघला.
या काय कुठल्या अंगाई होत्या?
कपड्यांना, कपडे धुताना त्यांना अंगाई गायली की कपडे त्यांच्या अंगावर काहीच मळ ठेवत नाही. थोडासा राहिला तर तो आपण धुवायचा असा.
लय भारी. असा डोका बघतो दीपक महाराजांना असू शकतं.
मग अंगाई गायली की हे बघा, निघतात लगेच कपडे. हे बघा, पांढरे शुभ्र. हे बघा. अरे पांडू कलर, तू पण आता अंगाई गा.
पहिले अंगाई.
आता बोल, आता पांडू पांडू.
ए, पांडू बोलत अंगाई.
आता पांडू.
अंगाई गा त्यांना.
तो बोलत तसा मागा मागा बोल. हा.
हे ग गाई गोठ्यातून.
बोल.
हे ग गाई गोठ्यातून.
आमच्या कपड्यांना पांढरे शुभ्र निघू दे.
आमच्या कपड्यांना पांढरे शुभ्र निघू.
पांढरे शुभ्र.
आज सुट्टीच्या दिवशी कपडे धुवून ते कपडे कसे सुकवायचे धोतर, हे आमचे वारकरी दाखवतात बघा. एक साईडून एकाने पकडायचं, एकाने एक साईडून, आणि वाऱ्याच्या हवेने ते आपोआप सुकून जातात. आणि आमचे दीपक माऊली त्यांच्यासाठी गाणी बोलतात. हो दीपक माऊली, गाणी बोला.
ये रे ये रे हवा, आमचे कपडे सुकव.
<laughs>
हवा आली जोरात, कपडे गेले सुकून.
<laughs> एक नंबर गाणी होते, एक नंबर गाणी. अशा प्रकारे कपडे धुत असतात, कपडे धुवून असे वाळवतात. मी आता गुड नाईट मोडमध्ये चाललोय, खूप झोप आली मला. मी झोपतो, डायरेक्ट संध्याकाळी हरिपाठाला उठेल. चला, श्री विठ्ठल, श्री विठ्ठल वारकरी. आपले गोठोली गावच्या मंदाताई म्हात्रे, माजी महापौर मंदाताई म्हात्रे या इथं आपल्या वारकऱ्यांना भेट द्यायला आलेले आहेत. तर नुसतीच भेट नाही देत, तर भेटसोबत आणखीन काहीतरी भेट देतात. तर ते म्हणजे आपल्या वारकऱ्यांना उपरणे, असे मस्त एक नंबरचे उपरणे, मिठाई वगैरे या सर्व भाकरी, भरपूर काही उपक्रम ताईंनी. पुंडलिक वरदा विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुका. तुम्ही पण घ्या. हा, मग असं देवा की.
गणेश,
असं कसं?
गणेश, पट, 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 पट. ए गणेश,
अरे घेऊन ये, घेऊन ये. हा, द्या उपरणं द्या. हा, बर. हा, दादांच्या हातात द्या, दादांच्या हातात द्या. दादा ट्रकला बांधील, टेन्शन नाही घ्यायचं.
अरे भरपूर आहेत, काही काळजी नका करू. आले का? बरं ऐका, पंढरपूर येथे कोणी काही दान करतं, काही दान करतं, कोणी वस्त्रदान करतं, कोणी अन्नदान करतं, भरपूर काही दान करण्याच्या वेगवेगळे उपक्रम आहेत. पण प्रत्येक दानाचं महत्व एकच आहे. दान काहीही करा पंढरपूरच्या यात्रेमध्ये, ते मात्र आपल्याला तुकोबारायांच्या प्रमाणाने विषय सांगतो तुम्हाला मी. येथे एक शीत दिधल्या अन्न, होय कोटी कुळाचे उद्धरण. नित्य तेवढंच नाही, कोटी याग केले पूर्ण, ऐसे महिमान या तीर्थीचे. या तीर्थाचं असं महिमान आहे. तुमचे नुसतं तुमचं कुळच नाही उद्धारणार, तुमचे कोटी कुळांचं उद्धरण होणार. मागचे जेवढे कुळ आहेत ना त्यांचा सुद्धा उद्धार होतो, पण त्याच्यासाठी मात्र बुद्धी यावी लागते. सहज बुद्धी येत नाही. काका पण बोलले, काका तर आम्ही आम्हाला सांगत असतात, बाळांनो दान करा, नुसता परमार्थ करू नका. तर दानाला फार महत्व आहे. त्याच्यामुळं असे जे दानशूर दाते आहेत, आपली मंदाताई, त्यांनी सर्व वारकऱ्यांना आपल्याला उपरणे दान केलेले आहेत. आणि अशा दानशूर दात्यांना आपण सगळे मिळून ज्ञानोबारायांना प्रार्थना करू की अशा दानशूर दात्यांचे आरोग्य, आयुष्य, वैभव वाढो, ही ज्ञानोबारायांच्या चरणी प्रार्थना. घोष करा, पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज, गुरुवर्य आदितवार महाराज की जय, संत सोपान देव भगवान की जय.
ज्ञानराज महाराज.
हरी माझ्या मंदिरी कधीतरी या, देवा माझ्या मंदिरी कधीतरी या. हरी माझ्या मंदिरी कधीतरी या.
सद्गुरु राय कृपा पडिले देवाचे.
गोपाल कृष्ण, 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 गोपाल कृष्ण. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.
गवळण बोलायची का गवळण?
श्री विठ्ठल मंडळी, आणि अशा प्रकारे आजपासून आपल्या तंबूमध्ये दैना व्हायची सुरुवात झाली. म्हणजेच आपल्या तंबूमध्ये पाणी आलेलं आहे. ऋषीभाई, तुमची वळकडी भिजली का हो?
दाखवतो तुम्हाला.
कॅमेरामॅन, तुमची पब्लिक, तुमची भिजली का वळकडी? हे बघा, वळकटी भिजली. हाच अनुभव घ्यायसाठी आपण वारीला येत असतो आणि याच्यात आनंद आहे, दुःख नाही, मजा येते अशी. ॲडजस्ट करून झोपणं, प्रत्येक गोष्ट ॲडजस्ट करणं. इथं वारीला ज्या माणसाने ॲडजस्ट केला तो पूर्ण आयुष्य कुठेही ॲडजस्ट करतो. काय महाराज, बरोबर आहे का नाही? तुमच्या नाही पाणी आलं वलकटी खाली?
आम्ही ऍडजस्ट केलाय.
ॲडजस्ट केलंय काय बघा.
ऍडजस्ट माऊली महाराज.
लई पाणी साधलं खाली.
हा ना, वा वा वा. यालाच म्हणतात वारीची मजा. हे पोरांदो, त्याला कोण हात लावतंय? त्याला हात लावू नका, ते खाली येईल. तर अशा प्रकारे आमचा तंबू सध्या पाण्याने लिपचिप झालेला आहे आणि आता आम्ही ट्राय करतोय का तो सुकून परत आम्ही झोपू. आणि आता तुम्हाला बाय बाय इथंच. आता हे सगळं साफ करतो, परत वळकडा टाकून परत झोपू आम्ही. तर गुड नाईट, श्री विठ्ठल.